छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
संपूर्ण भारतभर पंधरा ऑगस्ट स्वतंत्र दिवस साजरा होत असताना अमरावती जिल्ह्यामध्ये अंजनगाव सुर्जी तालुक्यामध्ये ग्राम बोराळा जिल्हा परिषद शाळेमध्ये धक्कादायक प्रकार समोर आला. मुख्याध्यापक यांनी पदाचा गैरवापर करत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्यांना कुठल्याच प्रकारचा मान सन्मान न देता ध्वजारोहण कार्यक्रम स्वतःच करून घेतलाय. ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी जिल्हा परिषद शाळेमध्ये पोहोचले असता सरपंच सौ स्वाती संजयराव काळे यांनी चांगल्या संतापल्या. आपला सार्वजनिक ठिकाणी अपमान झाल्यामुळे त्यांनी वरिष्ठांकडे याबाबतची तक्रार करणार असल्याचं सांगितलंय. सरपंच यांनी सर्व शाळेची पाहणी केली असता शाळेमध्ये स्वच्छतागृह, बाथरूम, पिण्याचे पाण्याच्या अशा बऱ्याच ठिकाणी अस्वच्छता आढळून आली आहे. इतकेच नव्हे तर याच शिक्षकांनी उलटा झेंडा फडकवल्याचं सुद्धा बोललं जात आहे. एवढंच नव्हे तर चार पाच दिवसांपूर्वी तणनाशक फवारणी विद्यार्थ्यांकडून करून घेतल्याचं सुद्धा गावातील नागरिकांना समजलंय. हा संतापजनक प्रकार बोराळा जिल्हा परिषद शाळेमध्ये घडलाय. झेंडावंदन करतेवेळी परिसर स्वच्छ नसल्यामुळे सरपंच सौ स्वाती काळे यांनी शिक्षकाला जाब विचारलाय. झेंडावंदन लवकर का केलं असं विचारलं असता आमच्याकडे जी आर असल्याचं शिक्षकांनी सांगितलंय. सरपंचांनी जी आर मागितला असता त्यांच्याजवळ जी आर आढळून आला नाहीये. शिक्षकांचा मनमानी कारभार खपवून घेतला जाणार नाही याबाबतची तक्रार जिल्हा परिषद अमरावती शिक्षण विभागाकडे करणार असल्याचं सरपंच यांनी आमच्या प्रतिनिधींना सांगितलंय. सरपंच आणि लोकप्रतिनिधींना अपमानित केल्याप्रकरणी या शिक्षकावर वरिष्ठ अधिकारी काय कारवाई करतील याकडे आता संपूर्ण तालुक्यातील नागरिकांचं लक्ष लागलंय.
उपसरपंच, सरपंच आणि आमच्यासोबत पोलीस पाटील हे इथं आम्ही आलो तेव्हा विद्यार्थी बाहेर निघत होते. आमचा उद्देश असा की आमच्या सरपंचाला जर तिथं महामानवाची पूजा क करण्याचा अधिकार नाही किंवा सन्मान नाही की तुम्ही या गावाचे प्रमुख आहात आणि या सम यांच्यासमोर जर हा त्यांच्यासमोर जर अपमान होत असेल सरपंचाचा, हे कदापि आम्ही खपवून घेतलं जाणार नाही अशी आम्ही आमची भूमिका आहे. आणि सरपंचांनी जेव्हा या मग
प्रभात फेरी व्हायच्या आधीच.
हो
सात पंचेचाळीसचा टायमिंग दिला आणि सात पस्तीस वाजता यानं प्रभात फेरी.
आम्ही सात पस्तीस सात पंचेचाळीसचा आम्हाला टाईम दिला, आम्ही सात चाळीसला आलो आणि सात पस्तीसला यानं ध्वजारोहण केलं.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी स्पेशल रिपोर्टर मंगेश इंगळे, अमरावती.